एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. अन्नधान्यावरील जीएसटी तात्काळ बंद करण्यात यावा. केंद्र सरकारने स्वतंत्र विदर्भ राज्य तात्काळ निर्माण करावे. ॲडव्होकेट वानखेडे. केंद्र सरकारने स्वतंत्र विदर्भ राज्य तात्काळ निर्माण करावे. राज्य सरकारने विजेची दरवाढ मागे घ्यावी. शेतीचे दिवसाचे लोडशेडिंग बंद करावे. अन्नधान्यावरील जीएसटी तात्काळ बंद करण्यात यावे. यासह विविध मागण्यांसाठी आज विदर्भ राज्य पार्टीच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
गोडी खाऊ, विदर्भ राज्य मिळवून घेऊ. लाठी खाऊ, गोडी खाऊ, विदर्भ राज्य मिळवून घेऊ.
आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून विदर्भाचं स्वतंत्र राज्य केंद्र सरकारने तात्काळ निर्माण करावं यासाठी जी आरपारची लढाई सुरू केलेली आहे, त्याचा एक भाग म्हणून आज विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने जे आमरण उपोषणाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, त्या कार्यक्रमानुसार नागपूरच्या संविधान चौकामध्ये विदर्भातील इतर दहा जिल्ह्यातली नेते मंडळी, ॲडव्होकेट वामनराव चटप आमचे नेते यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी विदर्भ राज्य आंदोलन समितीचे आम्ही मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.